शिर्डीत बऱ्याच महिन्यांपासून भाविकांची संख्या मंदावली असताना गुरुपौर्णिमा उत्सवादरम्यान उच्चांकी गर्दी होत यावर्षी भाविकांनी तुडुंब गर्दी करत साई नगरी साईनामाच्या जयघोषात दुमदुमली होती. उत्सवाच्या मुख्य दिवशी साईबाबांच्या सुवर्ण रथाची गावातून मिरवणूक काढली जाते आणि रथाच्या दर्शनाला भाविकांची मोठी गर्दी असते. या गर्दीचा फायदा घेत चोर, भामटे आणि पाकिटमार भाविकांच्या सोन्याच्या चैन आणि पैशांच्या पाकिटावर डल्ला मारत असतात. मात्र यावर्षी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रा रामकृष्ण कुंभार आणि त्यांचे विशेष पथक आणि मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळे यांच्या नेतृत्वात संस्थान प्रशासनाचे साध्या वेशातील सुरक्षा रक्षक यांच्यासह संस्थान सुरक्षा रक्षकांच्या समन्वयातून गर्दीचं नियोजन करत असताना काही ठिकाणी कठोर भूमिका घेत कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. उत्सवाच्या दोन दिवस आधीपासून साध्या वेशातील सुरक्षा रक्षक दोन शिफ्टमध्ये कार्यरत होते, तर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार हे स्वतः रथयात्रेत जातीनं हजर होते, तर त्यांचे विशेष पथक देखील संशयास्पद हालचालींवर नजर ठेवून होते. त्यामुळे यावर्षीच्या गुरुपौर्णिमा उत्सवात रथयात्रेत एकही चोरी झाली नसल्याची रोहिदास माळे यांनी माहिती दिली आहे. भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यानं नगरपरिषद प्रशासनाने स्वच्छता काटेकोरपणे ठेवत जागोजागी स्वच्छता कर्मचारी तैनात केले होते, तर स्वच्छता निरीक्षक त्यांच्यावर पालखी मार्गावर लक्ष ठेवून त्यांना सूचना देताना दिसून आले. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुपौर्णिमा उत्सव अतिशय नियोजनबद्धरित्या पार पडला असून काही ठिकाणी उच्चांकी गर्दी झाल्यानं भाविकांची गैरसोय झाल्याचं मान्य करत अनुचित प्रकार मात्र घडला नसल्याचं मंदिर सुरक्षा विभागाचे अधिकारी रोहिदास माळे यांनी सांगितलंय. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.